दिवाळी म्हणजे आनंदाचा क्षण. दिवाळीचा सण आश्विन वद्य त्रयोदशीपासून ते कार्तिक शुद्ध द्वितीयेपर्यंत 5 दिवस साजरा करतात. त्यात वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज अशा 5 वेगवेगळ्या सणांचा समावेश झालेला आहे. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. आश्विन कृष्ण त्रयोदशी या दिवसाला धनतेरस असेही म्हणतात. या दिवशी संध्याकाळी धनाची व आयुर्वेदिक औषधींची पूजा करतात. क्षीरसागराच्या मंथनातून 14 रत्ने बाहेर पडली. त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी हे पाचवे रत्न बाहेर पडले. श्यामवर्ण, माथ्यावर मुकुट, डाव्या हातात कुंभ आणि उजवा अभयकर असा म्हणून आश्वासन देत असलेली धन्वंतरीची मूर्ती आहे. यांच्यामुळे आयुर्वेदाचा विकास झाला म्हणून त्यांना आदिदेव, अमृतयोनी, सुधापाणी अशा नावानेही ओळखले जाते. यांच्यामुळे नाना औषधांचा विकास झाला. अनेक वनस्पतींचे औषधी तत्व देवांना समजले. भगवान विष्णूच्या 24 अवतारांपैकी हा एक अवतार आहे. Shri Swami Samarth. Welcome to my channel. तर शनिवारी 18 ऑक्टोबर 2025 रोजी धनत्रयोदशी आलेली आहे. तर आपल्याला धन्वंतरींचे पूजन कसे करायचे, पूजा मांडणी कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझा व्हिडिओ नक्की बघा. तर धन्वंतरी हे आरोग्याची देवता आहे. तर त्या दिवशी आपल्याला धन्वंतरीचे पूजन करायचे आहे. तर सगळ्यात मोठं धन म्हणजे काय, तर आपलं शरीर असतं आणि आपल्या शरीराची काळजी घेणारे जे देव आहे तर ते म्हणजे धन्वंतरी. तर त्या दिवशी आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. आपल्याला आयुर्वेदिक जे असतील औषध आपले ते त्या दिवशी पुढे ठेवायचे आहे आणि त्यांचीसुद्धा पूजा करायची आहे. तर आयुर्वेदाचे जे डॉक्टर म्हटले जातात तर ते म्हणजे धन्वंतरी आहे. तर आपल्याला प्रत्येक आपल्याला दवाखान्यांमध्ये जे आहे तर धन्वंतरीचा फोटो दिसतो, कारण त्यांची पूजा केल्याशिवाय ते कोणतेही कार्य सुरू करत नाही डॉक्टर लोक. तर आपल्याला पूजा मांडणी कशी करायची, तर सर्वात प्रथम आपल्याला खाली जी जागा आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर चौरंग ठेवून चौरंग व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. त्यावरती वस्त्र अंथरायचे आहे. नंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. तुमच्याकडे धन्वंतरीचा फोटो असेल तर तुम्ही तो ठेवू शकता किंवा नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा नागलीच्या पानावरती सुपारी ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला कलश मांडायचा आहे. तर कलशामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये सुपारी 1 रुपया टाकायचा आहे. हळदी कुंकू अर्पण करून त्याला आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे कलशावर. त्याच्यामध्ये 5 आंब्याची पानं ठेवा किंवा मग नागलीची पानं ठेवली तरी चालतील, 5 पानं, आणि त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे. तर कलशाची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तर आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप म्हणून गणपती बाप्पाची पूजा करू शकता. तर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम गणगणपतये नमः ह्या मंत्राचा आपल्याला 21 वेळेला जप करायचा आहे. आणि मूर्ती ठेवा किंवा सुपारी ठेवू शकता. नागलीच्या पानावरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्यावरती हळदी कुंकू टाकून आपल्याला सुपारी ठेवायची आहे किंवा तुम्ही मूर्ती ठेवू शकता. तर आपल्याला गणपती बाप्पाचा 21 वेळेला नामस्मरण करायचं आहे आणि गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला परत नागेलीच्या पानावरती थोडंसं खाली अक्षता टाकून घ्या, हळदी कुंकू टाकून घ्या आणि लक्ष्मी स्वरूप सुपारी ठेवा किंवा तुम्ही तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवू शकता. तर त्या दिवशी आपल्याला महालक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. तर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राचा आपल्याला 21 वेळेला पठण करायचं आहे. तर आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. त्या दिवशी हळदी कुंकू अर्पण करून, फूल अर्पण करून आपल्याला गणपती बाप्पांची आणि महालक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. आणि गणपती बाप्पांना तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही धन्वंतरीचे पूजन करू शकता. जर तुमच्याकडे सुपारी असेल तर तुम्ही नागलीच्या पानावरती सुपारी मांडा किंवा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, त्याला अष्टगंध लावून तुम्ही फुलांची माळ वगैरे घालून घ्या धन्वंतरीच्या फोटोला. आणि त्यांना नैवेद्य फक्त गूळ आणि धन्याचा दाखवायचा आहे. धन्वंतरीच्या फोटोला तुम्हाला धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्याकडे लाया बत्ताशे असतील आणलेले तर त्याचा पण तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. थोडंसं पाणी ठेवायचं आहे आपल्याला एका तांब्यामध्ये देवांसाठी. एक घंटा असेल तर घंटा ठेवा, शंख असेल तर शंख ठेवा आणि आपल्याला फुलं वगैरे वाहून आपल्याला धन्वंतरीचं पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मातीचे जे 5 गडवे आहे त्याच्यामध्ये आपल्याला धान्य ठेवायचं आहे. तर तुम्ही हरभरे ठेवू शकता, तांदूळ ठेवू शकता किंवा मग तुम्ही औषधी म्हणून आपल्या घरातले जे मसाले असतात, कोणी कोणी हळद, ओवा, जिरं, लवंग, मिरे हे सुद्धा 5 प्रकारचे जे आहे औषधी म्हणून, तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये भरू शकता. तर मी याच्यामध्ये डाळी घेतलेल्या आहे, तुरीची डाळ, उडदाची डाळ किंवा मग हरभरे, मूग असं तुम्ही कोणत्याही प्रकारचे 5 धान्य घेऊ शकता. तर आपल्याला त्या दिवशी पूजेला त्याचं महत्त्व आहे, तर ते आपल्याला मांडायचं आहे. आणि त्याला आपल्याला हळदी कुंकू लावून आपल्याला फुलं वगैरे वाहून त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि तुम्ही चौरंगाभोवती छोटीशी रांगोळी काढून घ्या आणि तुम्हाला 13 दिवे लावायचे आहे, कारण धनतेरस म्हणजे 13 दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे आणि त्या 13 दिव्यांनी तुम्हाला धन्वंतरीला ओवाळायचं आहे. त्या दिवशी तुम्हाला आरती करायची आहे. पूजा वगैरे करून झाल्यानंतर तुम्ही धन्वंतरीची आरती म्हणू शकता. मी तुम्हाला आरती जी आहे ते तुम्हाला फोटो स्क्रीनवर देत आहे. तर ही आरती तुम्हाला म्हणायची आहे धन्वंतरीची. आणि आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर सर्वात पहिले आपल्याला धन्वंतरीचा मंत्र जो आहे तर तो तुम्ही 21 वेळेला म्हणा किंवा मग 108 वेळेला म्हटला तरी चालेल. तर तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्री महाविष्णवे नमः. हा मंत्र आहे. तर हा मंत्र जो आहे तुम्ही 21 वेळेला म्हणा, 11 वेळेला म्हणा, जमत असेल तर 108 वेळेला म्हटला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनाम जे आहे तुम्हाला एक वेळेला म्हणायचं आहे. रामरक्षा आहे ती एक वेळेला म्हणायची आहे आणि गीतेचा 15वा अध्याय तो सुद्धा तुम्हाला एक वेळेला म्हणायचा आहे आणि काळभैरवाष्टक जे आहे ते सुद्धा तुम्हाला एक वेळेला म्हणायचं आहे. जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही फक्त धन्वंतरीचा मंत्र जरी म्हटला तरी चालेल. आणि आपल्याला धन्वंतरी पूजन हे संध्याकाळी प्रदोष काळाच्या नंतर करायचे आहे आणि ह्या ज्या सेवा आहेत त्या तुम्ही संध्याकाळी करू शकता. तर धन्वंतरीच्या उपासनेबरोबरच घरगुती आयुर्वेदिक ग्रंथाचे सुद्धा तुम्ही वाचन करू शकता. आपल्या दीर्घ आयुष्यासाठी, आरोग्य यासाठी प्रार्थना करायची आहे आपल्याला. धन्वंतरी आरोग्याची अधिष्ठात्री देवता असल्यामुळे आपल्याला त्यांची खूप सेवा करायची आहे. त्यांच्या सेवेमुळे दीर्घायुष्य व आरोग्य लाभते. तर त्यामुळे सर्वांनीही सेवा करा आणि आवर्जून करा. तुमच्याकडे जर आयुर्वेदिक औषध असतील घरामध्ये तर ते सुद्धा तुम्ही पूजेला ठेवू शकता, कारण आयुर्वेदाचे देवता म्हणजेच धन्वंतरी आहे. तर त्यामुळे तुम्ही आयुर्वेदाचे जेवढे औषध असतील, पुस्तकं असतील ते तुम्ही त्यांच्यासमोर ठेवून त्याचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. आणि उत्तर पूजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायची आहे. उत्तर पूजा जे आपले फुलं असतील सगळे माळ वगैरे ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकता आणि जे पाणी आहे ते तुम्ही झाडांना टाकायचं आहे, तुळशीला टाकायचं नाही आहे. तर अशा प्रकारे जी आहे साधी आणि सोपी पूजा तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.